आज ना मॉर्निंगपासूनच माझी धावपळ चालू आहे. जसं पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे, सगळ्या खिडक्या मी स्वच्छ केल्या आणि किचनमधल्या खिडक्या अशा झालेल्या होत्या ना की सांगूच नका. भरपूर वेळ मला किचनमध्ये लागला, कारण किचनमध्ये स्वयंपाक वगैरे बनत असतो ना दिवसभर, त्यामुळे तिथल्या खिडक्या खूपच चिकट आणि धूळ झालेली होती भरपूर सारी. तर जी हवेची मशीन आहे ना, त्या प्रेशरनं पूर्ण घाण मी काढलेली आहे. जी स्लाईड असतात ना त्यामध्ये खूप सारं धुरळा आणि कचरा बसलेला होता, जे आपण हातानं साफ करू शकत नाही किंवा झाडून वगैरे होत नाही आहे ते. तर हवेच्या मशीननं मी पूर्ण प्रेशरनं ते सगळं काढलेलं आहे. तर दि तर आज दिवसभर पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे आणि आता टायमिंग इव्हनिंगचे पाच साडेपाच वाजलेले आहेत. तर आता म्हटलं पूर्ण घर तर स्वच्छ झालेलं आहे, आता आपणही फ्रेश होऊ, देवाला दिवा लावू आणि रात्रीचा स्वयंपाक वगैरे करूया, कारण फरशी पुसायची राहिलेली आहे. कारण दिवसभर ही कामं करून मी खूप थकली गेलेली आहे. तर विचार केला फरशी उद्याच्याला मी पुसणार आहे, कारण पूर्ण घरामध्ये धूळ खूप झालेली होती. तर पूर्ण घरामध्ये मी फक्त झाडू मारलेले आहे आणि फरशी मी सकाळी पुसणार आहे. तर फ्रेश झालेले आहे. दिनेशी कॉलेजून आला, चेंज वगैरे करून घेतलेला आहे आणि आता जात आहे गॅरेजला. म्हणजे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आजकाल येत नाही आहे, त्यामुळे दिनेश आल्यानंतर थोडा वेळ पप्पाकडे जात असतो. म्हणजे तितकं काय गॅरेजमधलं काम दिनेशला जमत नाही आहे, पण थोडंफार त्यांची मदत होते. म्हणजे थोडा वेळ दिनेश थांबला तर त्यांची काहीतरी बाहेरची कामं असली ते पण ते करून येतात. तर पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे आणि जी दिवसभराचा थकवा आलेला आहे ना, पण ही स्वच्छता बघून ना ते थकवा पण गायब झालेला आहे. बघावं तिकडं स्वच्छता छान वाटत आहे. आणि आता मी निवांत बसून पाणी पित आहे. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या कामामध्ये व्यस्त होतो ना त्यावेळी हे आठवत नाही आपल्याला की आपल्याला भूक लागलेली आहे का ताण लागलेली आहे, इतकं मग्न आपण होतो, तसं झालेलं होतं. तर निवांतपणे बसून मी पाणी पिलेलं आहे आणि पुस्तक घेतलं आहे. म्हणजे अधूनमधून जसं खाली वेळ भेटला तर मी पुस्तक वाचत बसते, मला छान वाटतं. आणि आपला दिवसभराचा रुटीन असा असतो ना की त्यामध्ये वेळेची कमी खूप जाणवते, आपल्याला वेळ भेटत नाही स्वतःसाठी काहीतरी आपण वाचन करण्यासाठी किंवा कुठली तरी कामं करण्यासाठी, कारण दिवसभर आपण याच कामात व्यस्त होतो. की मॉर्निंगला वेगळीच धावपळ असते आणि दुपारच्या वेळेत वेगळीच धावपळ असते आणि इव्हनिंगच्या वेळेत वेगळीच धावपळ असते. म्हणजे दिवसभर आपला रुटीन इतका बिझी होऊन गेलेला आहे ना की स्वतःसाठी वेळ काढणं खूप कठीण झालेलं आहे. तरी पण बघा या बिझी लाईफमध्ये थोडासा स्वतःसाठी वेळ काढणंही गरजेचं आहे. तर दिनेश गेला होता मार्केटला, म्हणजे गॅरेजला गेला होता आणि येता येता मार्केटला गेला आणि येते वेळेस भाज्या घेऊन आलेला आहे. तर भाज्या सगळ्या काढून ठेवलेल्या आहेत, धुवून ठेवणार आहे. आणि दिनेशचा इकडं अभ्यास चालू आहे. तर देवाला दिवा लावलेला आहे, तुळशीला दिवा लावलेला आहे. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे यावेळीचं वातावरण खूप छान होतं. सकाळी चार ते पाचचं वातावरण आणि यावेळीमध्ये पाच ते सहाचं वातावरण खूप छान होतं. तर अशा या फ्रेश वातावरणामध्ये थोडासा योगा करणं किंवा चालत जाणं खूप छान असतं आपल्या शरीरासाठी. पण ही वेळेची कमी आणि कामाची धावपळ यामध्ये वेळ भेटणं खूप कठीण आहे. तरी पण मी अगोदर अधूनमधून वरती जायचे, थोडंसं आपण पायऱ्या चढत चढत गेलो त्यामध्येही नकळत योगा होतो आपल्या शरीराचा. थोडा वेळ वरती गेल्यानंतर चालत म्हणजे चालत राहणं छान असतं, पण आता त्यासाठी वेळ भेटेना, कारण आजकालच्या रुटीनमध्ये खूप सारा बदल आलेला आहे. वेळेची कमी जाणवते प्रत्येक ह्याच्यामध्ये. मॉर्निंगला थोडंसं लेट उठले की मग स्वयंपाकाला लेट होतो, मग नंतर दिवसभराची जी कामं आहेत त्याला थोडाफार लेटच होतो, मग स्वतःसाठी वेळ काढणं कठीण होत आहे. म्हणजे जेव्हापासून माझी तब्येत बिघडलेली आहे तेव्हापासनं रुटीनमध्ये खूप सारा बदल आलेला आहे. म्हणजे एकही काम वेळेत होईना, तरी पण बघा थोडा दिवस रुटीनमध्ये यायला म्हणजे अगोदरसारख्या रुटीनमध्ये यायला मला थोडासा वेळ लागणारच आहे, कारण तब्येत बिघडली त्यामुळे पूर्ण घर अस्तव्यस्त आहे. तर एक एक मी आता आवरत आहे. तर इकडं सगळ्या भाज्या मी कवरमधनं काढलेल्या आहेत. बटाटा आहे, गवर आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे. आणि विचार आहे की सगळ्या भाज्या धुवून ठेवाव्या. बटाटे तर स्वतःहूनच धुण्यासाठी जात होते नाचत नाचत, तरी पण ठेवलेले आहे. आता बघूया, कारण आता यावेळेस मी खूप खूप थकलेले आहे. मला कुठलंच काम करायचं मन नाही ना स्वयंपाक करायचं मन आहे, कारण दिवसभर जी धावपळ मी केली ना त्यामुळे खूप थकवा आलेला आहे मला. तर बघूया, आता धुणं झालं तर भाज्या मी धुवून ठेवते, नाहीतरी मी मॉर्निंगला धुणार आहे, कारण आता मला स्वयंपाकही बनवायचा आहे आणि खूप आळस आलेला आहे यावेळीमध्ये. मला काहीच काम करायचं मन नाही आहे. तर विचार केला की अगोदर चहा बनवून घ्यावा, चहा पिल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटेल आणि परत मी फुल एनर्जीत काम करेन. तर इकडं मी चहा बनवत ठेवलेला आहे आणि तेल संपलेलं होतं, म्हणजे जे पंधरा किलोचं आम्ही कॅन आणतो मोठा त्यामधलं तेल संपलेलं आहे. तर मी आता दिनेशला एक किलोचं पॉकेट आणायला लावलेलं आहे. तेल मी काढलेलं आहे मोठ्या कॅटलीमध्ये आणि छोटी मी इथं ठेवली आहे, कारण ते मोठी इथं बसत नाही आहे, म्हणून यामध्ये थोडंफार तेल काढून इथंच ठेवलेलं आहे. आणि भाज्या मी दोनच ठेवायचा विचार होता, पण आता खूप थकली गेलेली आहे आणि कुठलंच काम करायचं मन नाही आहे माझं, तर मला निवांत मॉर्निंगला हे भाज्या सगळ्या धुवून ठेवूया. आता अशाच कवरमध्ये मी भरून ठेवत आहे. आणि कोथिंबीर मी निवडून ठेवणार आहे, कारण कोथिंबीर राहत नाही आहे. आणि आता भाजी मी गवरचीच बनवणार आहे, तर त्यासाठी मी थोड्याफार गवरच्या शेंगा कट करून घेते आणि बाकीच्या सगळ्या जे गवरच्या शेंगा आहेत ते मी तशाच ठेवते. आणि सकाळच्या वेळेत सगळं मी धुवून वगैरे फ्रीजला ठेवणार आहे. बघू शकता माझी अवस्था, यावेळी मला खूप खूप आळस आलेला आहे. असं वाटत आहे आता जाऊ बेडवरती निवांत झोप घ्यावी, कुठलीच कामं आवरायची नाही आहेत. पण सोमवारी महादेवाचा अभिषेक आहे, त्यामुळे साफसफाईची कामं मला करणं गरजेचं होतं. परत आता गौरी गणेश येत आहेत, तर पूर्ण घरची साफसफाई झाली, फक्त फरशी पुसायची आहे. आणि फरशी पुसण्याचं तितकं टेन्शन येत नाही आहे, कारण आपण दररोज फरशी पुसतो, पण जी खिडक्या आहेत, खडी भिंती आहेत त्याची स्वच्छता दररोज होत नाही आहे, ते दोन तीन महिन्यात एक वेळा होते. त्यामुळे आज दिवसभर ती करून करून थकवा आलेला आहे. तर इकडे चहा पण बनलेला आहे. तर तुम्ही कसला वेट करता या सगळेजण गरमागरम चहा घ्यायला. तर चहा पिऊन झालेला आहे. आता फुल एनर्जीमध्ये आलेली आहे किचनमध्ये आणि अगोदर बनवून घेऊ स्वयंपाक, कारण आता टायमिंग सांगितलं रात्रीचे आठ सव्वा आठ वाजलेले आहेत आणि आता बाबा आणि तिने जेवण करतील थोड्या वेळात, तर पटकन मी स्वयंपाक बनवून घेते. आज थोडासा मला लेट झालेलाच आहे. तर इकडे गवरची शेंग मी धुवून घेतली आणि बारीक कट करून घेतलेली आहे. आणि जे बाकीच्या शेंगा आहेत आणि बटाटे, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं मी मॉर्निंगला धुवून ठेवणार आहे.
तर इकडे मी कशा पद्धतीने गवारची भाजी बनवत आहे, तर लसूण मी ठेसून घेतला, कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता लसूण टाकलेला आहे, परतून घेतलं. हलकासा लसणाचा कलर चेंज झाल्यानंतर मी हळदी पावडर आणि धना पावडर टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर मी गवारची शेंग टाकलेली आहे आणि थोडा वेळ मी फोडणीमध्ये परतून घेतलेला आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो. नंतर मी मसाले टाकलेले आहे, जसं हळदी हळदी पावडर मी अगोदर टाकलेलं होतं, लाल मिरची पावडर आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे अर्धी वाटी आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. पाणी वगैरे मी आणखीन टाकलेलं नाही आहे, कारण आपण अगोदरच पाणी टाकलं तर भाजी बेचव होते. पण त्याच भाजीला, रोजच्याच भाजीला आपल्याला छान टेस्ट आणायचा आहे. तर अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान टेस्टी बनते. तर अगोदर मी गवारची शेंग परतून घेतली आणि नंतर मसाले टाकलेले आहे, जसं लाल मिरची पावडर, शेंगदाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ टाकलं, परतून घेतलं थोडा वेळ. नंतर टाकलेलं आहे पाणी. पाणी टाकून छान मिक्स केला आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेला आहे. तर निवांत निवांत भाजी बनत राहील तोपर्यंत मी इकडे बनवत आहे खिचडी. तर आज खूप दिवसाच्या नंतर खिचडी बनत आहे. तर इकडे वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं होतं आणि थोडंसं तांब्यामध्ये ठेवलेलं होतं, तर तेही तेल टाकलेलं आहे मी आणि ते भांडे घेतले क्लीन करण्यासाठी, कारण इथं किचनच्या जी खिडकी आहे ना तिथं मी खूप सारं ठेवलेलं आहे. तर एक एक वस्तू मी रिकाम्या करत आहे, कारण थोडंफार तेल राहिलं आणि ठेवलं की मग ते तांब्या वेगळं वाटी वेगळं असं झालेलं होतं. ते टाकलेलं आहे कढईमध्ये. तर तुम्ही म्हणसाल तर कढईमध्ये खिचडी बनवते, तर कढईमध्ये मी खिचडीला तडका देते आणि नंतर कुकरमध्ये टाकते, छान बनते खिचडी अशा पद्धतीनं. तर इकडे दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. ते छान चटकल्यानंतर मी इकडं गरम मसाले टाकत आहे, जसं दोन तेजपत्ते टाकलेले आहेत आणि एक विलायची टाकली आणि तीन चार मी लवंग टाकलेले आहेत. आणि जास्त प्रमाणात मी खडे मसाल्याचा यूज करत नाही आहे, कारण त्याचा फ्लेवर यांना आवडत नाही आहे, पण मी आज खिचडीमध्ये टाकलेला आहे, खिचडीला टेस्ट खूप छान येतो. तर खडे मसाले व्यवस्थित परतल्यानंतर मी यामध्ये टाकलेला आहे आलं लसणाची पेस्ट आणि परतून घेऊया. आणि आता टाकूया यामध्ये हिरवी मिरची, बटाटा. खूप छान खिचडी बनवून तयार होते. म्हणजे खिचडी ना अधूनमधून आपल्या घरी बनते साधे सिंपल, पण अशा पद्धतीनं खडे मसाले टाकून खूप छान टेस्ट येतो खिचडीला. आणि यांच्या ताटली जाण्या अगोदर मी सगळी <laughs> वेचून काढते, कारण त्यांच्या ताटलीमध्ये एकही मी जाऊ देत नाही, कारण त्यांना आवडत नाही. ते म्हणत असतात की टाकू नको, हे कुठलेही मसाले टाकू नको असं म्हणत असतात, पण टेस्ट खूप छान येतो यानं. इकडे हिरवी मिरची, बटाटा टाकला, परतून घेतल्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि सुके मसाले टाकलेले आहे, जसं हळदी पावडर, धना पावडर टाकलं, परतून घेतलं आणि शेवटला मी इकडे टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेऊया. तर इकडे फोडणी बनवून तयार झालेली आहे, छान असा वास येत आहे. आता टाकूया यामध्ये धुवलेले तांदूळ. तर पाणी टाकायचं नाही, फक्त तांदूळ तांदूळ टाकायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कारण अशा पद्धतीने खिचडीला टेस्ट खूप छान येतो. नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला, सुहाना मसाला, जे आवडीप्रमाणे आपण मसाले टाकू शकता. मी तर फक्त सुहाना मसाला टाकते आणि गरम मसाला मी घरीच बनवलेले आहे, तेच मी वापरत असते. जसं दालचिनी आहे, शाही जिरा आहे आणि विलायची आहे, वाटून करून ठेवलेलं आहे. जेव्हाही खिचडी बनते त्यामध्ये मी छोट्या चमच्यानं अर्धा चमचा मसाला टाकत असते.
तर इकडे खिचडी बनत आहे आणि संग संग मी पसारा पण आवरत आहे. जेव्हाही भाजी बनते, खिचडी बनते त्यावेळेमध्ये खूप सारा पसारा होतो किचनमध्ये आणि संग संग आवरत गेलो ना आपण जास्त पसारा पसारा वाटत नाही आहे. तर इकडे मी मसाले डबे ठेवून दिले, म्हणजे दोन मसाले डबे केले, ते एक खड्या मसाल्याचा आहे आणि जे आपले रेग्युलर मसाले असतात सुके मसाले त्यासाठी मी एक मसाले डबा केलेला आहे स्टीलचा. तर सगळे मी जागेवर ठेवून देत आहे आणि इकडं मी खिचडीमध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे. छान मिक्स करू आणि कुकर पण घेतलेला आहे. कुकरमध्येच हे सगळं आपल्याला ओतायचं आहे आणि दोन शिट्या देऊन घ्यायच्या, एकदम परफेक्ट खिचडी म्हणून तयार होते. आणि तिकडे भाजी पण बनत आहे. भाजीकडे माझं लक्ष आहे, दोन वेळा भाजी पण परतलेली आहे कारण बुडाला चिटकू नये, कारण आपण यामध्ये भरपूर सारं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, त्यामुळे भाजी बुडाला चिटकायला लागते. तर इकडं बघू शकता कुकरमध्ये मी वतलेलं आहे सगळं आणि खिचडी बनत ठेवूया. झटपट बनते, जास्त वेळ लागत नाही. जेव्हाही आपल्याला वेळेची कमी जाणवते त्यावेळेमध्ये अशा पद्धतीने बनवायचं, ते टेस्टी पण होतं आणि संगसंग लवकर पण बनवून तयार होतं. तर इकडं भाजीला मी आणखीन एक वेळा परतून घेते आणि कमी गॅसवरती झाकून ठेवते आणि लगेच मी भाकरीची तयारी करून घेते, कारण बाबा आणि दिनेश बसले जेवण करण्यासाठी. तर इकडे खिचडी बनलेली आहे, दिनेश खिचडी घेतलेली आहे गरम गरम खाण्यासाठी तूप टाकून, कारण बिना तुपाचं जेवण होत नाही आहे, ते खिचडी असो किंवा वरण भात असो. तर दिनेशचं जेवण झालं, नंतर मग हे आले, यांना येता येता थोडासा लेट झालेला होता. मग आमचंही जेवण खाणं झालं. रात्री सगळे भांडे वगैरे आम्ही स्वच्छ करूनच झोपत असते, कारण मॉर्निंगला ही कामं करायला मी ठेवत नाही आहे, कारण मॉर्निंगला एक्स्ट्राची कामं खूप सारी होतात. पूर्ण घरची साफसफाई, पुसणं वगैरे, बा अंगणाची साफसफाई असते, झाडांना पाणी देणं असतं, खूप काही असतं. तर आता मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत आणि मी बनवलेत पोहे, म्हणजे आजचा वार शनिवार आहे आणि श्रावणमधला शनिवार, रविवार, सोमवार कंटिन्यू तीन वार यांच्या असतात. तर शनिवार आणि रविवार पोहे खातात, उपमा खातात, पण सोमवारला मात्र काही चालत नाही आहे. तर दिवसभरची हीच धावपळ होती. नंतर मी व्हिडिओ बनवला आणि सकाळी नाश्ता वगैरे बनवला, दुपारच्या वेळी जेवण झालं आणि कपडे खूप सारे झाले होते जे मला हातानं धुवायचे होते, कारण ह्यांचे कपडे होते सगळे आणि नवीन होते, तर एकमेकांचं कलर लागतं वॉशिंग मशीनमध्ये टाकल्यानंतर, म्हणून मी हातानं सगळे कपडे धुवले. दोन बकेट कपडे झालेले होते आणि वरती मी वाळू घालून आलेली होते आणि त्यामध्ये दोन तीन माझ्या एरझाऱ्या झाल्या. दिवसभर आज हीच कामं झाली. काल दिवसभर साफसफाईची कामं आणि आज कपडं म्हणजे कपडे धुले खूप सारे आणि वरती घातले आणि दोन तीन वेळा पाऊस आला आणि दिवसभर त्याच एरझाऱ्या चालू होत्या. तर असो आजचा दिवस असा गेला. आता रात्रीची वेळ आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मी बेडशीट धुवायला टाकायचं होतं मला. तर विचार केला की सकाळी हातानं धुवावं, पण दिनेश म्हणत आहे मम्मी हातानं वगैरे धुवत बसू नको, बेडशीट यामध्ये परफेक्ट धुवलं जातं. कपड्यांचं कलर लागतं म्हणून भीती असते, कारण ते नवीन कपडे असतात, पण बेडशीटचं तसं काही टेन्शन नाही आहे. तर बेडशीट मी काढलेलं आहे आणि दिनेश इकडं वॉशिंग मशीनमध्ये ते धुवायला टाकत आहे. तर इकडं लिक्विड मागवलेलं आहे. तुम्ही म्हणत होता ते सर्फ एक्सेल मागव, म्हणजे खूप सारे नावं तुम्ही सांगितले जी छान छान आहेत. तर इकडं दिनेशनं सर्फ एक्सेल आणलेलं आहे आणि दिनेशच्या पप्पानं रिन आणलेलं आहे, म्हणजे दोन्ही लिक्विडच आहेत, म्हणजे असं पावडर वगैरे नाही आहे, लिक्विडच आणलेले आहेत. तर इकडं सर्फ एक्सेल दिनेशनं टाकलेलं आहे, एक टोपण म्हणजे दिलेलं आहे, त्यामध्ये टोपण वगैरे म्हणजे त्यानं मेजरमेंट वगैरे समजते, तर ते एक टोपण टाकलेलं आहे आणि परत कम्फर्ट टाकलेला आहे छान वास येण्यासाठी.
आणि बेडशीट आणि एक टावेल मी मशीनमध्ये घातलेला आहे आणि ऑन केलेला आहे. तर निवांत निवांत ते धुवत राहील तोपर्यंत मी बेडशीट वगैरे दुसरा अंतरते, म्हणजे जे अगोदरच होतं ते तर धुवायला टाकलेलं आहे. तर तुम्ही चालता ही रात्रीच्या वेळेत कशाला धुवायला टाकलं, तर रात्र असो सकाळ असो किंवा दुपार असो, जेव्हा आपण वॉशिंग मशीनमध्ये कुठली वस्तू धुवायला टाकतो तर ते ड्राय होऊन येते, त्यामध्ये जास्त वेळ लागत नाही हाडकण्यासाठी. आणि रात्रभर फॅनच्या हवेत टाकलं तरी पण ते व्यवस्थित हाडकलं जातं, म्हणून ते विचार करून टाकला. आणि दिवसभर एक प्रॉब्लेम झाले की इकडे लाईटच राहत नाही आहे, लाईटचा खूप मोठा गोंधळ झालेला आहे, काहीतरी करावं तर त्यावेळेत लाईट जाते. तर मला आता ठीक आहे, ते टाकलेलं आहे, धुवत आहे निवांत निवांत. तोपर्यंत मी इकडे बेडशीट दुसरा अंतरत आहे. परत मला उशीचे खोळ जे आहेत ना ते उसवले आहेत, म्हणजे जेव्हा आपण नवीन आणतो ना त्यावेळेत शिलाई मारायची नाही, मारल्यानंतर हा प्रॉब्लेम होतो. तसं झाले ते शिलाई पूर्णपणे उकललेली आहे आणि त्यावरती आता मला शिलाई मारावीच लागेलच, कारण नवीन आणलं तेव्हा मी ते शिलाई मारली नाही ना, त्यामुळे असं झालेलं आहे. तर इकडे मी बेडशीट जे आहे ना ते अंतरत आहे आणि बेडशीट अशा पद्धतीने बेडच्या खालच्या साईडला मी घालत आहे, म्हणजे ते लवकर विक्रमाळ होणार नाही आहे, खूप दिवस तशीच बनून राहते. आणि तिकडच्या साईडला ना जास्त स्पेस नाही आहे, त्यामुळे मी काय केलं, कंगवा घेऊन ते व्यवस्थित जे आहे ना बेडच्या खालच्या साईडला ते बेडशीट जे आहे ना घातलेले आहे, म्हणजे जे लवकर ते विक्रमाळ होणार नाही. आणि उशा पण एकही जागेवर नाही आहेत, थोड्याशा उशा तिकडच्या रूममध्ये आहेत, थोड्याशा वरच्या रूममध्ये आहेत, थोड्याशा इकडं आहेत, असं झालेलं आहे. तर दिनेशला म्हटलं या बेडशीटचे जे जे कव्हर आहेत ना ज्या उशीला ते उशी घेऊन ये. तर इकडे दोन्ही उशा घेऊन आल्या, तिकडच्या रूममध्ये होत्या. आणि ही उशीची खोळ पण मला काढून धुवायची आहेत, पण आता ते उद्याच्याला, कारण आता आम्ही ऑलरेडी मशीन लावलेली आहे, तर म्हटलं आता उद्याच्याला काढून धुवूया. आणि जे धुलेले आहेत ते असे झालेले आहेत, म्हणजे पूर्ण दोरा जे अगोदरचा होता उसवलेला आहे, तर याला पण मला शिलाई मारायची आहे. म्हणजे लवकरात स्वयंपाक वगैरे आवरलं म्हणजे किचनच्या कामापासून फ्री झालो ना तर कुठली तरी एक्स्ट्राची कामं आपण आवरू शकतो, कारण किचनमध्ये जास्त वेळ गेला आपला की मग दुसऱ्या कामं करायला आपल्याला वेळ भेटत नाही. पण काल थोडंसं तसंच झालं होतं, लेट झालेलं होतं, कारण दिवसभर माझी कामं खूप सारी झाली होती. पण आज मी जास्त एक्स्ट्राची कामं काढलेली नाही आहेत, कारण दिवसभर मला कपडे वगैरे धुवायचे होते, हातानं धुवायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि ते हाडकण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. जेव्हापासून मशीन आली आहे तेव्हापासून असं वाटतं की मशीनमध्येच टाकूया, पण कलरचे कपडे आपण टाकू शकत नाही, असं म्हणतात की ते कलर एकमेकांना लागतं. त्यामुळे मी दोन बकेट आज हातानं धुवले आणि ते हाडकू घालण्यामध्ये आणण्यामध्ये ठेवण्यामध्येच आज वेळ गेलेला आहे. आणि थोडंसं लवकरच मी किचनच्या म्हणजे स्वयंपाक वगैरे करून फ्री झालेले आहे किचनपासनं. आणि म्हणलं आता बेडशीटही मी इकडे अंतरलेली आहे आणि उशीचे खोळ पण शिवत आहे. तर ह्या घरामधल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वेळेत वेळेत करणं गरजेचं आहे. आपण लक्ष नाही दिलं ना तर ते एकही व्यवस्थित राहत नाही आहे. तर अगोदर मी दोन्ही उशीच्या खोळाला मी शिलाई मारत आहे आणि उशीला पण मला घालायचं आहे. तर दिनेशला तेच म्हटलं की मी शिलाई मारून देते तोपर्यंत तू हे शिलाई मारलेलं खोळ उशीला घाल, म्हणजे थोडंसं फास्टमध्ये होईल. आणि दिनेशचे पप्पा आले की मग आणि परत जेवणं खाणं भांडी स्वच्छ करणं यामध्येच वेळ जातो, मग ही कामं माझी पेंडिंग राहतात. तर आता सुरुवात केलेलीच आहे, तर पूर्णपणेच मी इकडे शिलाई मारून उशीला खोळ घालूनच निवांतपणे मग आमचं जेवणं खाणं निवांत होणार आहे. कारण आपण कुठल्याही कामाला सुरुवात केली आणि ते अर्ध्यामधनं सोडलं तर नंतर त्याचा मुहूर्तच लागेना, असं होतच होतं माझ्यासोबत तरी.
म्हणून मी काय करते, एक वेळ हातात कुठलं तरी काम घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय मी बाजूला होत नाही आहे, कारण नंतर मला माहिती आहे त्याला मुहूर्त लागेना, ते किती दिवस तसंच पेंडिंग पडून राहतं. तर फायनली मी दोन्ही कोळ शिलाई मारून घेतलेले आहेत आणि उशीला इकडं घालत आहे. तर असो ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ, गुड नाईट. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.